नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीलाच सर्व अभियोग्यता धारकांचे आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने स्वागत करतो, कारण वर्षभरापासून टी ए आय टी परीक्षा झाल्यापासून जे अभियोग्यताधारक शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत होते त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्यांच्यासाठी आनंदाचा क्षण आला आहे आणि तो आनंदाचा क्षण असा आहे की शिक्षकांच्या बावीस हजार जागांची भरती होणार आहे. अखेर मुहूर्त सापडला शिक्षक भरतीला असेच म्हणावे लागेल, कारण आज सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी आजच्या दिवशी पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. मग या जाहिरातीमधून किती शिक्षकांची भरती होणार आहेत, तर या जाहिराती अंतर्गत बावीस हजार जागांसाठी भरती होणार आहे. मग या भरतीमधून मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह किती जागांची भरती होणार आहेत, तर राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांच्या सोळा हजार जागा मुलाखती न घेता भरण्यात येणार आहेत. तसेच खाजगी शिक्षण संस्थांमधील सहा हजार जागा मुलाखती घेऊन भरण्यात येणार आहेत. म्हणजेच सोळा हजार जागा मुलाखती न घेता तसेच सहा हजार जागा मुलाखती घेऊन, म्हणजे एकूण जागा बावीस हजार भरण्यात येणार आहेत आणि या जागांच्या जाहिराती आता प्रसिद्ध होणार आहेत. आताच दिसणार आहे या बावीस हजार जागा जागांच्या जाहिराती. मग आपल्याला एक प्रश्न पडतो की सर्वात जास्त जागा कोणत्या शिक्षण संस्थेच्या येणार आहेत, तर रयत शिक्षण संस्थेच्या सुमारे आठशे जागा या भरती प्रक्रियेत वाढल्या आहेत. तसेच कोल्हापूर येथील स्वामी विवेकानंद संस्थेच्या जागा पुढील टप्प्यात समाविष्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळे केवळ जिल्हा परिषदेच्याच नाही तर खाजगी शिक्षण संस्थेच्या जागांवर सुद्धा उमेदवारांना शिक्षकांची नोकरी मिळणार आहे. जाहिराती आज दुपारनंतर पवित्र पोर्टलवर आज दुपारनंतर आपल्या लॉग इनवर उपलब्ध होणार आहेत. सर्व अभियोग्यताधारकांसाठी महत्त्वाची सूचना. पवित्र पोर्टलवर आज दुपारनंतर लॉग इन केल्यानंतर ज्या काही जाहिराती आपल्या लॉग इनवर उपलब्ध होतील त्या जाहिरातींची व्यवस्थित पी डी एफ तयार करून घेणे आणि शक्य झाल्यास त्या जाहिरातींची प्रिंटआउट काढून घरी आल्यानंतर एक रफ शीट पसंतीक्रमाची तयार करून घेणे. पसंतीक्रम तयार करत असताना आपल्या जिल्ह्याला किती जाहिराती आल्या, त्या जाहिराती सुरुवातीला घेणे आणि त्या जाहिरातीला आपल्या जिल्ह्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या जाहिरातींना प्रथम प्राधान्य देऊन पहिले पसंतीक्रम तयार करणे आणि त्यानंतर मग आपल्या जिल्ह्याच्या शेजारील जिल्ह्याला पसंतीक्रम देऊन याप्रमाणे तुम्ही रफ शीट पसंतीक्रमाची तयार करून घेणे आणि त्यानंतर एक दोनदा जाहिरातीचं वाचन करून घेणे, अवलोकन करून गेले घेणे, कुठलीही गडबड न करता व्यवस्थित आपण पसंतीक्रम काढले आहे की नाही याची शहानिशा करूनच मग पवित्र पोर्टलवर जाऊन आपल्या लॉग इनवर जाऊन प्रिफरन्स लॉक करावे, अन्यथा कुठलीही गडबड करू नये. कारण ही जर गडबड झाली तर आपल्याला शिक्षक भरतीपासून मुकावे लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक अभियोग्यताधारकाने ही महत्त्वाची काळजी घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.